News Maharashtra K9, आवाज जनतेचा. पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी या गावच्या स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव देण्याला जातीवादी लोकांनी विरोध आणि बौद्ध समाजावर बहिष्कार टाकण्यात आल्याने 500 कुटुंबियांनी गाव सोडण्याचा दिनांक 6/3/2024 रोजी सकाळी 6 वाजतापासून पायदळ पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी ते मुंबई मंत्रालय असा लॉंग मोर्चा काढण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असलेले प्रवेशद्वार बांधकाम करण्याचे ना हरकत प्रमाणपत्र शासनाकडून आले आहे. जातीयवादी लोकांनी गावातील बौद्ध समाजावर सामूहिक जातीय बहिष्कार टाकला आहे. यामुळे बौद्ध बांधवांनी गाव सोडण्याचा निर्णय मंगळवारला संध्याकाळी 10 वाजता पांढरी येथे संध्याकाळी घेतला. पांढरी येथून अंजनगाव सुर्जी मार्ग हमतोळा विहीगाव मुरादेवी मुरादेवी येथे गावकर अरविंद तायडे मित्रमंडळ आणि समस्त गावकरी यांच्या वतीने 2000 लोकांची भोजनदानाची व्यवस्था केली. यानंतर कुंभारगाव फाटा येथे चहा आणि पाण्याची व्यवस्था, त्यानंतर कुकडा फाटा येथे पण बाबासाहेबांना अभिवादन करून इटकी येथे मातोश्री रमाबाई महिला मंडळ नाश्ता चहाची व्यवस्था, त्यानंतर दर्यापूर येथे बाबळी येथे भोजनदान, दर्यापूरच्या स्टँड चहा नाश्त्याची व्यवस्था सर्व बौद्ध समाजाने ही व्यवस्था केलेली आहे. भातुकली मार्गे अमरावती येथे SP office Vishal Anand यांची भेट घेऊन तेथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पुतळ्याला अभिवादन करून विभागीय आयुक्त पुन्हा निवेदन देऊन परत अकोला, शेगाव, खामगाव, चिखली, जालना, औरंगाबाद मार्ग थेट मुंबई मंत्रालय येथे पोहोचून ठिय्या आंदोलन करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. पांढरी तालुका अंजनगाव सुर्जी येथील आंबेडकरी समाजातील सुमारे 500 कुटुंबे गाव सोडून मुंबईकडे कूच केली आहे. निळ्या ध्वजासह महिला देखील मोठ्या संख्येने लॉंग मार्चमध्ये सहभागी झाले आहेत. पांढरी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या प्रवेशद्वाराला विरोध करणारे आणि बौद्ध समाजावर जातीय बहिष्कार टाकणाऱ्या समाजकंटकांवर कारवाईची मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून करणार आहोत. प्रवेशद्वाराच्या 2020 रोजी झालेला ठराव रद्द करण्यासाठी बुधवारी ग्रामसभेचे सचिव पुन्हा ठराव घेतला जाणार आहे. यावरून ग्रामपंचायत विरुद्ध आंबेडकर समाज असा संघर्ष सुरू आहे. ग्रामपंचायतीने प्रवेशद्वारासाठी ग्रामसभेत ठराव घेतला होता, मात्र जातीवादी लोकांनी प्रवेशद्वाराला विरोध केला. अमरावती जिल्हाभरातील आंबेडकरी जनतेने याचा तीव्र निषेध केला. अंजनगाव सुर्जी येथील तेजस अभ्यंकर, मुरा येथील अरविंद तायडे, प्रेमदास तायडे, प्रवीण वानखडे, वनोजा येथील माजी पोलीस पाटील मुरकुटे, अमरावती जिल्ह्याचे चरणदाजी इंगोले, दर्यापूर येथील भीमराव कुराडे, विनोद रायबोले, नितेश रायबोले, पंकज मोहळ, कैलास वाघ, पांजर विनायक शेजे, विनायक मोहळ, दीपक मोर, भरत लव्हाळे इत्यादींनी जातीयवादी लोकांचा निषेध केला आहे.
आपल्या मागण्या काय?
आमची मागणी 2020 पासून आमची मागणी ग्रामपंचायत ठराव आणि 2023 पासून मागणी हेच का आम्हाला विश्वभूषण राजेंद्र डॉक्टर आंबेडकर प्रवेशद्वार व्हावं.
सर्वांनी NOC देऊन शासन करते का आम्हाला हेच माहित नाही. शासनाचं म्हणणं आहे का तुम्ही इलिगल आहे असं शासन परमिशन दिल्यानंतर इलिगल कशाबद्दल आहे आम्हाला हेच समजत नाही. का तुम्ही करता तुम्ही आता शासन तिथं जाऊन शासन आम्हाला परत पाठवते, सरपंच गायब होते, ग्रामसेवक गायब होते, सुट्टीवर जाते आणि नंतर व्हिडिओ नंतर आम्हाला घरी येऊन 12 वाजता सांगते का तुम्हाला तुमच्यावर बहिष्कार टाकला, मी तुम्हाला 7 प्रसाद द्यायला तयार आहो. मग प्रसाद देता कधी तुम्ही? आम्हाला न्याय मिळत नाही, काय मिळत नाही? आम्हाला न्याय द्या तुम्ही.
तुम्हाला ठराव, ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा मिळाला?
हा मिळाला, सर्व NOC मिळाल्यानंतर आम्हाला न्याय मिळून नाही राहिला.
NOC
मग याचाच आम्हाला कारण आहे NOC तुम्ही न्याय देत का नाही?
तुम्हाला स्थानिक आमदार खासदाराचं काही?
काहीच नाही. खासदार आमच्यावर आलेही नाही. तर आनंद आंबेडकर आम्हाला भेट देऊन गेले, त्यांनी सांगितलं तुम्हाला न्याय देईन, मुंबईपर्यंत मी तुमच्या बाबा काही तुम्ही मंत्रालयापर्यंत तुमची आम्ही बातमी नेऊ, हे तुम्हाला साथ देईन, प्रसाद देईन, असं काही त्यांनी आम्हाला सांगितलं. आले आमच्यापर्यंत, ते आम्हाला त्यांना प्रसाद दिला, हेच आमच्यासाठी भरपूर आहे. पण आम्हाला न्याय मिळाला शासनानं, शासनामधून आम्हाला पाहिजे,
ह्या तुमच्या मागणी.
हा आमच्या मागण्या.
आपलं नाव काय?
प्रज्ञा इंगोले, मी सदस्य आहे, पांढरी खालामपूर.
हा हा
अरे बाबा, जो सत्याची लढाई लढते त्याचा
आपल्या ठराव जो घेतला ग्रामसभेचा, हा कोण्या सालचा आहे?
आम्हाला तर अजूनही अक्कल आहे त्या इंदुरकर सरांची की बा म्हणून आहे की नाही.
2020चा पण आहे, 2024चा पण आहे.
माझ्याबद्दल अजून ओळख आहे का सर?
आम्हाला ठराव मिळाला, सगळ्या एनओशा मिळाल्या, आम्हाला सीओची पण परमिशन मिळाली आहे, अकोल्याची पण परमिशन मिळाली आहे, दर्यापूरची पण परमिशन मिळाली आहे.
इंदुरकर सरले अक्कल बिक्कल काढली बिलकुल पाहिलं का तुम्ही? बोली तेवढी मोठी बोंब पोरगा ते बहीण काय म्हणते, मॅडम काय म्हणे, तुमचा मुलगा तुम्ही काही बोलू शकता, तुमचा मुलगा आहे तुमच्या जवळ, माझ्या घरचे तुमचा मुलगा तुम्ही काही बोलू शकता.
आम्हाला कलेक्टरनं सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं, पण कलेक्टर सुद्धा निघून गेलेला आहे.
बहीण एक शब्द नाही, इंदुरकर शब्द एक बोलला नाही, कारण त्याला
आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही खूप हे अस्वस्थ झालेले आहोत सगळे नागरिक.
तुमचा सर्व ठराव तुमच्या इकडून आहे?
हा सर्व ठराव आमच्या इकडून आहे, तरी आम्हाला शासन न्याय देत नाही आहे. आमचे बहिष्कार टाकलेला आहे. एका महिन्यापासून आम्ही रस्त्यावर बसलेलो आहोत, उपाशी तापाशी बसलेलो आहोत. लहान लेकरं पण उपाशी तापाशी बसलेले आहेत आमचे.
शासनानं दखल कोणतीच घेतली नाही?
कोणतीच दखल घेतली नाही, आमच्यापर्यंत आलेही नाहीत, आम्हाला विचारपूसही नाही केलेली आहे. त्यासाठी आम्ही न्याय मागायला मंत्रालयात मुंबईला चाललेलो आहोत.
हा, कोणते स्थानिक आमदार खासदार आले होते का?
कोणतेच खासदार आले नाही, आम्हाला भेटायला सुद्धा आले नाही. आमची हाल अपेक्षा सुद्धा त्यांनी ऐकून घेतलेली नाही.
नील रायबोले.
आपल्या अपेक्षा काय आहेत?
आता अपेक्षा काय आहे? आता जे गावात जे आमचं जे लढाई आमची चालू आहे, ज्या कामासाठी आहे, ज्या गेटसाठी आहे, ते आमचं पूर्ण न्याय भेटला पाहिजे आम्हाला.
हा, तुम्हाला पूर्ण
हा, भेटलाच पाहिजे ना.
ग्रामपंचायतचे ठराव आहेत तुमच्याकडे?
सगळेच आहेत, एकही असं कागद राहिलेला नाही आहे आमचा. तरीही म्हटलं प्रशासन, पोलीस स्टेशन आणि इतर काही असेल ते काही त्याच्यावर कारवाई करत नाही ना.
हां हां
का बरं करत नाही तेच नाही समजत आहे ना.
आपल्या इकडे स्थानिक आमदार खासदारांना काय केलं आपल्यासाठी?
काय केलं आता? काहीच नाही केलं आमच्यासाठी.
काहीच नाही केलं ना. आम्ही आमची लढाई स्वतः लढत आहोत. आम्ही हे स्वतः रस्त्यावर लेकरं बाकरं घेऊन हे सगळे निघालेलो आहे ना, कारण की नाही नाही भेटला म्हणूनच निघालो ना. नाही भेटला असता तर या रस्त्यानं आम्ही उनी ताईनी तिथपर्यंत आलो नसतो, बिलकुल आलो नसतो.
तुमच्या आमदार साहेब बौद्ध समाजाच्यात काही अपेक्षा याच्याकडून?
अपेक्षा तर आता कोणाला नसतात, पण आम्हाला अपेक्षा या टायमाला कोणाचा सहारा भेटून नाही राहिला ना, भेटूनच नाही राहिला ना. भेटला असता तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो ना, कारण की आम्हाला नाही भेटूनच नाही राहिला. 2 महिन्यापासून हे प्रकरण चालू आहे ना, 2 महिन्यापासून.
सर्व एनोशा तुमच्या इकडून असणार, न्याय का नाही मिळत?
मग तेच तर विचारत आहे ना प्रशासनाला, तेच विचारत आहे का नाही भेटत, कुठं दबेल आहे, तुम्हाला कोणाचा दबाव आहे? मग हेच विचारायचं आहे ना प्रशासनाला, हेच विचारायचं आहे की आमचं सगळं कानून कायदे बरोबर व्यवस्थित असतात, तुम्ही कुठं दबू राहिले, याला दबू राहिले का, कायले दबू राहिले हे थोडी ना माहित आहे. अगर जर कोणाला जर चांगल्या गोष्टीचा सपोर्ट जर भेटत असेल, त्या गोष्टीला न्याय जरी भेटत असेल, तर ह्या गोष्टी अशा लोकांना म्हटलं लेकरं बाकरं घेऊन असे गोठोडे बांधून म्हटलं रस्त्यावर निघा लागलं ना, तो नाही भेटत नाही म्हणून या निघा लागू राहिला. आम्हाला दुसरा पर्याय कुठलाच नव्हता, त्यासाठी आम्ही निघालो.
आता इथून तुमची वारी कुठली आहे?
अमरावतीहून
आता अमरावतीत तुम्ही पैदल जाणार का?
पैदल जाणार आहे, सगळे पैदल जाणार आहे ना, याच्यात काही हे थोडी आहे, सगळे पैदल जाणार, दिसणारच ना तुम्हाला आता.
अमरावतीपर्यंत पैदल,
हा, अमरावतीपर्यंत, मुंबईपर्यंत जायचं काम पडलं तर चालते, जीवही गेला तर ह्याच्यातून कोणाचं काही झालं तर मग प्रशासन जिम्मेदार दिले आहे, गावकरी जिम्मेदार आहे, जातीवादी जिम्मेदार आहे.
मुंबईपर्यंत.
आमचे जीव एवढे वरती आले नाही आहेत, फक्त बाबासाहेबांसाठी रस्त्यावर उतरलो आम्ही, फक्त न्यायासाठी. न्याय जर नाही भेटला तर मग पुढचं पुढे आम्ही पाहून घेऊ अधिक.
News Maharashtra K9 Amravati जिल्हा प्रतिनिधी हरदास भाऊ खळे.
News Maharashtra K9, आवाज जनतेचा, अमरावती जिल्हा विशेष प्रतिनिधी हरिदास भाऊ खाडे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.